महाराष्ट्रातच एकंदरीत चर्चा सुरू आहेत की ज्यांच्या विरोधात तुम्ही ही विधानसभा निवडणूक लढली, ते सध्याचे साकोली विधानसभा क्षेत्राचे आमदार आणि महाराष्ट्र प्रदेशचे काँग्रेसचे माजी अध्यक्ष नाना पटोले हे भाजपच्या वाटेवर आहेत अशा चर्चांना उधाण आलं आहे. तुम्ही त्यांच्या विरोधात लढले, नेमकं तुम्हाला अशा कानावर अशा चर्चा आल्या का आणि जर आल्या तर तुमच्या काय भावना आहेत, ह्या कसे पाहता मग?
खरं बघितलं तर मला याच्यातलं खूप असं काही माहीत नाही, पण ही चर्चा सुरू आहे, बाहेर बोलल्या जातं. नानाभाऊ काँग्रेसचे एक मोठे नेते आहेत, याच्यात काही वाद नाही. प्रदेशाध्यक्ष राहिले, भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांचं नाव गाजलं आणि एवढा मोठा नेता अचानक पक्ष बदलेल याच्यावरती माझा विश्वास बसत नाही.
कारण याच्या आधीसुद्धा त्यांनी पक्ष बदलले, ते भाजपकडून.
हां, ॲक्च्युली काय होतं की पक्षांतर्गत समजा काही अशा गोष्टी सुरू असतील की ज्याच्यामुळे आता पक्षात राहणं शक्य नाही किंवा पक्ष सोडलेला बरा, अशी स्थिती समजा नानाभाऊंबरोबर तयार झाली असेल तर मग काँग्रेस सोडून दुसऱ्या कोणत्याही पक्षामध्ये जाण्याची त्या मानसिकता असेल कदाचित, असं वाटतं.
बरं, भाजपमध्ये जर त्यांनी प्रवेश केला जसं चर्चा आहे तर तुमचे नेमकी काय स्टँड असेल? तुम्ही कारण तुम्ही हां
बघा संघर्ष भाऊ, माझा एक स्वभाव आहे, फक्त राजकारणासाठीच नाही, बाकी पण अनेक विषयांसाठी. आता मध्यंतरीच्या काळामध्ये म्हणजे विधानसभेमध्ये बाळाभाऊ काशीवार जे आहेत माजी आमदार, हे माझ्या विरोधातच राहिले.
हो,
पण बाळाभाऊ आले, पक्षाने बाळाभाऊंना घेतलं, सर्व कार्यकर्त्यांनी ॲक्सेप्ट केलं.
एक्सेप्ट केलं.
मग मी माझं सेपरेट स्टँड देत नाही. कोणी आलं काय त्याच्याने माझ्या राजकारणावर जर फरक पडत असेल तर मी कमजोर आहे असं मी समजतो. तुम्ही हा प्रश्न मला याच्यासाठी विचारताय की नानाभाऊ आल्याने तुमचं काय
आता सत्ताधारी आमदार आणि त्यांच्या विरोधक, तर त्यांच्या मुख्य विरोधक म्हणून तुमच्या नाव ह्या क्षेत्रामध्ये आहे आणि जर तेच जर तुमच्या पक्षात आले किंवा आज तुम्ही एकमेकाच्या विरोधी आहात आणि मग जर पक्षात आले तर बाकावर एकाच बाजूला खुर्ची घालून तुम्हाला आणि समविचारी राहून गोष्टी कराव्या लागतील नेमकं ते.
नाही. बघा, आम्ही आता जसं बाळाभाऊ आले, आम्ही अमोरासमोर आले तर आम्ही हात मिळवतो, आम्ही बोलतो पण, आणि भविष्यामध्ये जर एकाच पक्षामध्ये काम करणार आहे तर मिळून कामसुद्धा करू. काही गोष्टी मनामध्ये राहतात, ही गोष्ट वेगळी आहे. थोडीशी अडचण जाते, पहिल्यासारखं भेटता येत नाही, त्याला थोडासा वेळ लागतो, पण कालांतराने ती होते. नानाभाऊ पण समजा आले, कार्यकर्त्यांनीच पक्ष बनतो. मी त्याच्यातला एक सामान्य कार्यकर्ता आहे, पण मी तुम्हाला एक सांगायचा प्रयत्न करील की नानाभाऊंना जितके, कारण आपली जी मोजमाप आहे, असेसमेंट आहे, त्या मोजमापाचे जे पॅरामीटर्स आहेत ते पॅरामीटर्स ही निवडणूक असते.
बरोबर.
जितके मतं नाना पटोलेंना मिळाले तितकेच मला पण मिळाले.
हो
मला म्हणजे भाजपला मिळाले, मी उमेदवार होतो.
हो हो.
पण म्हणजे नाना भाऊंपेक्षा आम्ही कुठे कमी नव्हतो. EVMमध्ये मी जिंकलो, पोस्टलमध्ये ते जिंकले. सगळी गोळाबेरीज करून वजाबाकी केल्यानंतर 208 मतांनी नानाभाऊ निघाले.
208 मतांनी. हो.
मला हा विश्वास आहे की नानाभाऊ समजा आले तर त्यांना त्यांचं महत्त्व पक्ष देईल, पण पक्ष मलासुद्धा बाजूला करणार नाही, कारण मी भाजपला ओळखतो. माझं जितकं महत्त्व मला देणं गरजेचं आहे तितकं मला पक्ष देईलच.
कारण तुम्ही एक वर्ष आधीच बोलले होते की एकच पीक जर वारंवार पेरला जातं तर पीक कमी होतो.
हो हां
आता पीक कसं सुरू आहे? <laughs>
हो, आमच्या शेती व्यवसायामध्ये नेहमी म्हटलं जाते की बा एकच एक बीजायत वारंवार लावली तर फसल कमी येते, आणि हे सत्य पण आहे, कारण मी पण शेती करतो, मला माहीत आहे आम्ही बीजायत बदलत जातो.
ह्या वर्षी
कधी कधी आम्ही पिकाच्या पीकच बदलवतो. सारखा सारखा तुम्ही ऊस लावला तर मग ती जमीन थोडीशी मग फसल कमी होत जाते, मग परत तिथे धान लावायचा, एक वर्षाची गॅप द्यायची, परत अशा पद्धतीने करत जातो. तर ते मी एक वाक्य त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी बोललो होतो.
राज की एकच एक बीज आहेत.
हां, आणि मी तुम्हाला सांगतो खरंच फरक पडतो,
<laughs> बरं अविनाश.
खरंच फरक पडतो. म्हणजे असे काही अनुभव येतात की तुम्हाला तिकडनं रस्त्याचा बांधकामाचा निधी मिळाला तर आपण एका बाजूने गवगवा करतो की मी खिचून आणला निधी वगैरे वगैरे. काही खिचून वगैरे नाही आणावं लागत. वरची सरकार आणि तिथे काम करणारे नेते समजा डोक्यानी मोठे आहेत, जे व्यापकतेने विचार करतात की जरी विरोधात असेल तरी त्या मतदारसंघातल्या लोकांच्या अडचणीचा विषय आहे तर निधी दिला जातो. तुम्ही इथे आल्यानंतर सांगता की मी खिचून आणला, आणि ज्या रस्त्यामध्ये तुम्ही निधी आणू शकत नाही आहे तिथे सांगता की मी काय करू शकतो, मी विरोधात आहे, हे लोक ऐकत नाही. असं दुहेरी एक व्यक्तिमत्व असतं मग ते.